प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक नसेल, परंतु ब्रेनबुक म्हणजे जर्मनी इथे ह्या ब्रेनबुक गावामध्ये एक फार मोठा चमत्कार घडला आणि तो असा की 1125 साली विशेष करून त्या ठिकाणी एक छोटं गाव होतं वेब्रुन, आणि त्या वेब्रुन गावामध्ये एक शेतकरी राहत होता. तसं तो फार धार्मिक शेतकरी होता आणि तो खूप देवाच्या जवळ होता, धार्मिक होता. त्याची इच्छा होती की रोज देवळात जाऊन देवाला भेटावं, परंतु त्याचं चर्च खूप लांब होतं, जवळजवळ 1.5 तास चालावं लागायचं आणि त्यामुळे तो कधी कधी अधूनमधून जायचा आणि नंतर त्या ठिकाणी कम्युनियन घ्यायचा आणि नंतर येताना एखादं कम्युनियन तो चोरून आणायचा आणि ते कुणाच्याही लक्षात येणार नाही अशा प्रकारे. आणि असे कित्येक महिने होऊन गेलेले होते आणि त्याने काय केलं, त्याच्या हातामध्ये एक काठी होती आणि त्या काठीच्या वरती त्याने थोडासा भाग कापून एक गोलाकार असा खड्डा काढून त्यामध्ये तो ती कम्युनियन लपवायचा आणि तो परत यायचा. प्रिय मित्रांनो, तर त्याबरोबरच तो नेहमी त्याची सगळी कामं करून अशा प्रकारे पवित्र जीवन जगत होता. कधी कधी तो ते कम्युनियनची जी काठी आहे ती तिथेच आपल्या शेतामध्येच लपवायचा आणि त्या ठिकाणी गुडघे टेकून तासन तास त्याच्यासमोर प्रार्थना करायचा. इतका तो धार्मिक होता. परंतु त्या दिवशी काय झालं कुणास ठाऊक, त्याची गुरंढोरं जी होती ती थोडीशी लांब गेलेली होती आणि म्हणून त्याला अचानक पाहिलं की ही गुरं लांब गेलेली आहेत आणि त्यांना जवळ आणण्यासाठी त्याने ती नकळत ती काठी घेतली आणि तिथे फेकली. ती फेकता बरोबर त्याच्यामध्ये कम्युनियन जे होतं ते खाली पडलं आणि मग त्यावेळेला हा धावत त्याच्या लक्षात आलं की आपण ती काठी कशी फेकली. मग तो धावत गेला आणि त्या ठिकाणी अगोदर त्याने त्या कम्युनियन समोर गुडघे टेकले, नमस्कार केला आणि ते कम्युनियन उचलण्यासाठी त्याने प्रयत्न केला. परंतु तो कम्युनियन किंवा ती पवित्र भाकर ती एवढी आता मातीशी एकजीव झाली होती की ती येऊ शकत नव्हती, एवढी वजनदार झाली होती. म्हणजेच ती चमत्कारिकरित्या त्या मातीमध्ये रुतली गेलेली होती. वरून दिसत होती, चमकत होती, परंतु हा उचलू शकत नव्हता. त्याने खूप प्रयत्न केले. मग शेवटी त्याने आपल्या बाजूला जे त्याचं चर्च होतं त्या चर्चमध्ये त्याने धाव ठोकली आणि त्याने जाऊन तिथे त्या धर्मगुरूला सांगितलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही लगेच या. ते देखील लगेच आले आणि त्यांनी देखील खूप प्रयत्न केले, पण तरीसुद्धा ते कम्युनियन ते उचलू शकले नाहीत आणि ते कम्युनियन त्याच ठिकाणी एकरूप झाले होते. मग आता काय करायचं म्हणून त्या धर्मगुरूने त्यांच्या बिशपांना कळवलं आणि बिशपांना सांगितलं की तुम्ही स्वतः येऊन बघा, असं असं झालेलं आहे. मग बिशप स्वतः त्यांच्याबरोबर एक 5-6 धर्मगुरू घेऊन त्या ठिकाणी आले आणि माझ्या प्रिय बंधूंनो, त्यांनीही प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी ते पवित्र कम्युनियन सुरुवातीला ते उचलू शकत नव्हते. मग त्याने देवाकडे प्रार्थना केली, देवा तुझी इच्छा असेल तर ह्या ठिकाणी मी एक देऊळ बांधेन, ह्या कम्युनियनच्या स्मरणार्थ एक देऊळ बांधेन. आणि हे जेव्हा ते म्हणाले त्यावेळेला ते कम्युनियन सहज उचलू शकले आणि नंतर ते कम्युनियन त्याने तसंच घेऊन ते देवळात नेलं. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, एका चांगल्या कपड्यामध्ये ते गुंडाळून त्या ठिकाणी त्याने एका पेटीमध्ये ठेवलं स्मृती म्हणून. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, ज्या ठिकाणी हे कम्युनियन जे रुतलं गेलेलं होतं त्या ठिकाणी त्याने नंतर एक चर्च उभारलं आणि त्या चर्चमध्ये त्यांनी एक स्मृती म्हणून काही शब्द त्या ठिकाणी लिहिले. प्रिय बंधूंनो, ही जेव्हा गोष्ट परिसरामध्ये आणि धर्मप्रांतामध्ये कळली तेव्हा शेकडो आणि हजारो लोक त्या ठिकाणी जमले. ते प्रार्थना करीत होते, दिवसेंदिवस त्या ठिकाणी येऊ लागले आणि त्या ठिकाणी एक स्थळ, परमेश्वराचं स्थळ म्हणून ते मानू लागले. एक 2-4 दिवस वर्षातच त्यांची, म्हणजे 1925 सालीच जेव्हा त्यांनी हे छोटंसं मंदिर त्या ठिकाणी उभारलं त्यावेळेला माझ्या प्रिय बंधूंनो, सगळीकडे एक वातावरण निर्माण झालं. परंतु काही वर्षाने म्हणजेच 1930 पर्यंत त्या ठिकाणी ते तिथे होतं. परंतु 1930 साली जेव्हा वादळ झालं आणि त्या परिसरामध्ये जेव्हा ख्रिस्त शरीर त्या ठिकाणी सुरक्षित राहिलं नाही, म्हणून त्याआधी त्यांनी त्या ठिकाणची ती आग विझवली. तिथे आग लागली होती, ती आग विझवली आणि नंतर तिचं स्थलांतर दुसऱ्या ठिकाणी केलं आणि त्यानंतर ते परत त्याने सुशोभित करून एक मोठं चर्च त्या ठिकाणी उभारलं.